उच्च शिक्षण शुल्क माफी योजनेमुळे 53,000 मुलींची संख्या वाढली, अशी माहिती उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली.
Walchand Institute of Technology Solapur इथं आयोजित कृतज्ञता सोहळ्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी हे होते. याप्रसंगी विश्वस्त भूषण शहा, वैभव गांधी, आई फाउंडेशनचे संस्थापक मोहन डांगरे आणि पराग शहा उपस्थित होते. प्रारंभी विश्वस्त वैभव गांधी यांनी आढावा मांडला. याप्रसंगी शुल्कमाफी योजनेच्या लाभार्थी मुलींनी स्वतः बनवलेल्या भेटवस्तू देऊन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचे आभार मानले. यावेळी बोलताना उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की, मुलींच्या उच्च शिक्षण शुल्कमाफी योजनेमुळं राज्यात मुलींच्या उच्च शिक्षणातील टक्केवारीत मोठी भर पडली असून चालू शैक्षणिक वर्षात तब्बल 53,000 मुलींचा सहभाग वाढल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मुलींच्या शिक्षणात येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर मात करून त्यांना संधी उपलब्ध करून देणं हीच खरी प्रगती होय. उच्च शिक्षणासाठी महाविद्यालयांकडून डेव्हलपमेंट फी आणि इतर फीच्या निमित्तानं मुलींवर पडणारा बोजा लवकरच संपवणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलं.
प्रवासात गेलो होतो, जळगाव विद्यापीठात माझं भाषण होतं आणि रात्री 2 वाजता माझा फोन वाजायला लागला. तो रात्रभर वाजतच असतो. 2ला फोन वाजला आणि मी स्क्रीनवर पाहिलं तर एकनाथजी. बापरे, 2ला काय काम आहे? मी तो फोन घेतला, तर मला एकनाथजी म्हणाले की दादा झोपलाय का? तर झोपला असून काय झालं, तुला CM बोलो. म्हणाले आत्ताच परभणीला एक आत्महत्या झाली एका मुलीची आणि त्याची चिठ्ठी सापडली आहे. त्या चिठ्ठीमध्ये ती असं लिहिते की तुम्ही माझी निम्मी फी भरता त्याबद्दल धन्यवाद, परंतु उरलेली निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नसल्यामुळे गेले 4 दिवस मला कॉलेजमधून घरी पाठवलं जातं. तो अपमान सहन न झाल्यामुळे मी आत्महत्या केला. तर ती चिठ्ठी त्यांनी व्हॉट्सअप केली, मी वाचली. मी फोन केला की एकनाथजी खूप दुर्दैवी घटना आहे, पण तुमच्या मनात काय? म्हणाले की सकाळचा सूर्योदय होण्याच्या आधी मला महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींची 100% फी माफ हवी.
सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर मनोहर जोशी यांनी केलं.